नमस्कार. संध्याकाळ झाली किंवा तिन्हीसांज झाली की आपण दररोज देवाजवळ दिवा लावतो आणि अगं देवाजवळ दिवा लावलास का अशी घरातील थोरामोठ्यांकडून विचारणा पण होते आपल्याला. पण आपण दिवा का लावतो, दिवा लावण्याचे कारण काय असेल याचा विचार फारसा करत नाही. तर चला आज आपण देवाजवळ लावण्यात येणाऱ्या दिव्याचे रहस्य जाणून घेऊया. आपल्या विना नवीन पिढीलाही याची माहिती असायलाच हवी, हो ना? यासाठी आपण जाणून घेऊयात संध्याकाळी किंवा तिन्ही सांजेला देवाजवळ दिवा का लावावा. दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यात दिवसाला चार आणि रात्रीचे चार प्रहर असतात. यात दिवा लावायची वेळ म्हणजे मुख्यतः दोन असतात, एक सायंकाळ आणि कातर वेळ. पण या दोघांमध्ये फरक असतो बरं. तो कसा? तर दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो की चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्ता झाल्यानंतरचे सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची वेळ, या दोन्हीमधली जी वेळ असते ना तिला कातर वेळ असं म्हणतात, जी सध्या सहा पंचेचाळीस म्हणजे पावणे सात ते साडेसात पर्यंत असते आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली आहे. म्हणून आपले पूर्वज म्हणायचे ना की सातच्या आत घरात, तसं हे प्रकार आहे. तर सात वाजायच्या आत, सात साडेसातला तरी दिवा लागलाच पाहिजे. आणि आता सकाळीही आपण पूजा करतो, मग सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटाच्या त्या दोन घटिका असतात मी ज्या सांगितल्या, त्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींचा आगमनाचा काळ असतो. म्हणजे आपण म्हणतो ना तिन्ही सांजेला झा आपण झाडू मारतो, म्हणजे के केर काढतो घरातले, मग दिवा लावतो, है ना. वाईट शक्ती आपण सगळ्या बाहेर काढतो, केर कचरा नकारात्मक सगळं बाहेर काढतो आणि त्याचबरोबर सकारात्मक गोष्टी आपल्या सहजच्या भाषेत पॉझिटिव्ह वाईब्स त्या आपण आत आत येण्यासाठी संध्याकाळी देवाला दिवा लावतो. आता दिवे का लावावेत हे आपण बघूया. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे असं असतं. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील काय होतं, प्रकाश ऊर्जा दोन्ही पण कमी होऊन जातं. त्यामुळं जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाही असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरातही प्रवेश करू शकतात हां, आणि आपलं स्वास्थ्य पण बिघडवू शकतात. वातावरणात जे सूक्ष्म जीव असतात त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते, म्हणजेच प्रकाशाची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा आपल्याला सगळीकडे दिवे लावून आपल्याला मिळवता येते, म्हणून दिवे लावावे. तसेच प्रकाश म्हणजे अंधार होतो ना, सूर्य मावळला की अंधार होतो, मग त्या प्रकाशाची पण कमतरता भरून निघण्यासाठी आपण दिवे लावतो. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण असते. त्याचं कारण का, तर बऱ्याचदा वाईट शक्तींचा नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्ये करून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळीस मोठ्या प्रमाणावर हत्या होतात, खून होतात, बलात्कार सारखे कृत्य, वाईट कृत्य घडतात. या काळाला कातर वेळ म्हणजेच त्रासदायक किंवा वाईट वेळ, विनाशकारी वेळ असे आपण म्हणू शकतो. तर तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे अगदी वायुमंडलातील वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता पण असते हां. तर वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय पण निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून आपण मुलांना म्हणायला लावतो सायं प्रार्थना, किंवा आपल्या सोप्या भाषेत म्हणायचं असेल तर शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. असं म्हटल्यामुळे काय होतं, देहाभोवती आणि आपल्या घराभोवती पण संरक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तीपासून आपलं रक्षण होतं. तसंच देवाच्या आशीर्वादामुळे आपल्या देहात जी कार्यरत असणारी स्पंदने असतात, शक्तीची स्पंदने असतात, ती बारा तास म्हणजे सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात आणि मुलांच्या मनातील भीती, वाईट विचार हे सगळं दूर होऊन देवाशी आपल्याला संधान साधता येते बरं. तसंच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढ वाढण्यात सुद्धा सहाय्य करते. असे म्हणतात की दिवा लावल्यावर कुलदेवता, ग्रामदेवता या राखणदारासोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे ते वास करतात व घरातील वाईट शक्तींना घरातील वाईट स्पंदनापासून संरक्षण करतात. तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते, है ना. अनेक रूप धारण करून जिथे दिवा लावले होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचं लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे.
तुळस आणि लक्ष्मी या दोघी एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकांशी गप्पा मारतात असं म्हणतात. म्हणून कातरवेळी म्हणजेच तिन्ही सांजेला तुळशीजवळ पण आपण दिवा लावतो, हो ना. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावावा. आता काही नोकरी करतात, त्यांना उशिरा येतात, शक्य नसतं दिवा कधी लावूया, तर तसं काही नाही. दिवा ती आपण जी सांगितलेली वेळ आहे ती परफेक्ट वेळ सांगितलेली आहे. पण आता आपण ह्या चालू धकाधकीच्या जीवनात आपल्याला सगळ्यांनाच ते शक्य नसतं ना, त्यामुळं दिवा आपण जेव्हा घरात येऊ त्यावेळी मुख्य दार उघडायचं, हात पाय धुवायचे, स्वच्छ धुवायचे, सुवासिनींनी मग दिवा लावायचा आणि हळद कुंकू घेऊन थांबावं. जसं कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला आपण घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे. उंबरट्यावर हळद कुंकू व्हायचं, देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून त्यांना नमस्कार करायचा. हल्ली सगळेच कामात व्यस्त असतात ना, मग काय करायचं, कातरवेळी दिवा लावणे शक्य नाही, मग ती वेळ चुकते. अशा वेळी आपल्या मुलांनाही आपण ते काम सांगितले तरी चालते. घरातील मोठ्या मा घरातील मोठ्या माणसांना जरी आपण हे सांगितलं तरी तेही हे काम त्यांनीही केलं तरी चालतं. चला, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, share करा, subscribe करा.